जय शिवराय तीन पुजाऱ्यांनी मिळून एका मुलीचा बलात्कार केला तेही मंदिरात तिचा गळा दाबला तिला दगडाने ठेचलं आणि तिला वरून खाली फेकून दिला आगरी कोळी समाजाची अक्षता घरात भांडण झाली होती म्हणून ती मुलगी देवा घरी सुरक्षित राहील हे विचार करून मंदिरात गेली त्या मंदिरामध्ये त्या पुजाऱ्यांनी ती एक रात्र राहिली त्याचाच फायदा उचलला त्यांनी त्याला तिला चायमध्ये गुंगीच औषध टाकून तिला बेशुद्ध केलं त्या तिघ नराधमांनी तिच्यावरती अत्याचार केला तिला तिच्यावर बलात्कार केला ती उठली जागी झाली ती उरडू लागली त्या लोकांनी तिचा गळा दाबला तिला दगडाने ठेचलं आणि तिला वरून खाली फेकून दिलं पेलापूरच्या जवळ तिचा मृतदेह भेटला पोलीस प्रशासनाने आता गप्प बसू नका लोकांनी गप्पा बसू नका आज ती होती उद्या आपल्या आया बहिणी असतील हे असे न्यूज भरपूर असतात पण आपल्याला दाबले जातात आपल्यापर्यंत पोचत नाहीत पोलीस प्रशासनाने सरकारपर्यंत ही आवाज उठली पाहिजे भावांनो व्हिडिओ शेअर करा तिचे फोटोज सोशल मीडियावरती जिथं तिथं जस्टिस फॉर अक्षता हे हॅशटॅग्रन करा तिच्यासारख्या अशा अनेक भगिनी असतील जिला त्रास होतील फ्युचरमध्ये नाही झाला पाहिजे तो त्रास म्हणून आपल्याला आता एकत्रित यावा लागेल कॅन्डर मार्च करून काय होणार नाही भावांनो तिच्या नावाचं हॅशटॅग्रन करा तुम्ही तिचे फोटोज व्हिडिओ स्टोरीला टाका आणि शेअर करा व्हायरल करा चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल आयकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा